शहादा नगरपालिकेमधील जी आगामी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ज्या पद्धतीनं ही नगरपालिका लढवण्याचा संकल्प केला त्याची थोडीशी माहिती देण्याकरता आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवण्यात आलं. उमेदवार हे नगरसेवक पदाकरता आपलं नशीब आजमावत आहे. त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं तेवीस उमेदवारांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं थेट नगराध्यक्ष पदासाठी या शहाद्याचा स्थानिक भूमिपुत्र एक तरुण सुशिक्षित सुसंस्कृत असा चेहरा श्री हाजी मकसूद खाटीक यांच्या नावानं देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपल्या इथल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांच्या जोरावर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शहादा शहरात आणि तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं संघटन बांधलंय त्या संघटनेच्या जोरावर निश्चित आम्ही या निवडणुकीमध्ये विजय मिळवू, या बाबतीत आमच्या मनात कुठलीही शंका नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देत आहे. त्याचप्रमाणे या शहादाच्या मध्यवर्ती भागातून जो काही नाला वाहत आहे त्या त्याला देखील कॉन्क्रीटने बंदिस्त करून त्या ठिकाणी त्याचं सुशोभीकरण केलं जाईल, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्र शहादा शहर शहादा शहर एक सुंदर देखणं त्या ठिकाणी स्वच्छ शहर म्हणून त्याची नावारूपाला आणण्याचं काम देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करेल. या ठिकाणी लोकांना फिरण्याकरता, लहान मुलांना खेळण्याकरता बगीचे नाही, ज्येष्ठांना बसण्याकरता जागा नाही, आया बहिणींना कुठंतरी संध्याकाळी विरंगुळा म्हणून कुठं जायचं असेल तर कुठे जागा नाही. तर ह्या सगळ्या परिस्थिती बघता त्या ठिकाणी शहरातील सर्व ओपन स्पेसचं सुशोभीकरण करणे, त्या ठिकाणी मोठे बगीचे उभारणे, उद्याने उभारणे, चांगल्या प्रकारचे त्या ठिकाणी त्यांना सोय उपलब्ध करून देणे, मुलांना खेळणी देणे, बाकडे बसवणे, असे अनेक कामं त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केले जाईल. आणि शहादा शहर कशा पद्धतीनं सुंदर शहर होईल, स्वच्छ शहर होईल, नागरिकांना सुसह्य जगण्याकरता सुसह्य होईल याचं देखील आम्ही काम पाहणार आहोत. नागरिकांच्या तक्रार निवारणाकरता डिजिटल प्रणालीचा वापर करून आम्ही मोबाईल ॲपद्वारे लोकांच्या तक्रारी आम्ही स्वीकारू आणि त्याचं देखील कालबद्ध प्र याच्यामध्ये त्याचं निराकरण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रवादीची सत्ता नगरपालिकेवर आल्यावर केली जाणार आहे. आणि अशा पद्धतीनं लोकांच्या करता लोकांसाठी लोकांनी चालवलेलं राज्य या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या शहादा शहरामध्ये केलं जाईल. आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार ज्यांना एक विकास पुरुष म्हणून संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो, ज्यांच्या ज्यांना ज्यांचं ध्येय केवळ महाराष्ट्राचा विकास आहे, अशा आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये शहादा नगरपालिका लढवली जात आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आमचे पालकमंत्री आदरणीय ॲडव्होकेट श्री माणिकरावजी कोकाटे साहेब, आमचे प्रभारी अनिल भाईदासजी पाटील साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी शहादा नगरपालिकेचे नेतृत्व करणार आहेत. आणि मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखा एक सर्व धर्म समभाव जपणारा, समता न्याय बंधुताची शिकवण देणारा आणि केवळ विकासाचं राजकारण करणाऱ्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मागे मोठ्या संख्येनं उभं राहा. मोठ्या मताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी सर्व नगरसेवकांना निवडून द्या अशी मी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.
दादा, अ, सगळीकडे चर्चा जोरदार झालेली आहे. अ, काय सांगाल, अ, अ, तीन तिघाळा काम वेगळा किंवा दोघांच्या भांडणात तिसरा लाभ असं राष्ट्रवादीच्या संदर्भात बोललं जात आहे की अ, दोघांच्या भांडणात राष्ट्रवादीला लाभ मिळाला आहे.
एक लक्षात घ्या की दोघांचं भांडण हे जे तुम्ही शब्द वापरला आहे हा अतिशय समर्पक शब्द आजच्या न शहादा शहराच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येतो. कारण की समोरची दोन्ही उमेदवार हे एकमेकाचे पाय खेचण्यामध्येच त्यांचं राजकारण हे पूर्ण आपल्याला मागच्या काळात बघितलं असेल तर याच्यावरच त्यांचा भर राहिलेला आहे की वर्चस्वाची लढाई करण्यामध्ये कुठे ना कुठेतरी शहादा शहराच्या विकासाचा अनुशेष एवढा मोठा झालेला आहे. शहादा शहर हे आज आज इतर शहरांपेक्षा मागे पडत चाललेलं आहे आणि त्याला कारणीभूत शेवटी ही सर्व मंडळीच आहे. त्याच्यामुळं तुम्ही जो शब्द वापरला की दोघांच्या भांडणात दुसऱ्याचा लाभ, या दोघांचं भांडण आहे, आमचा लाभ नागरिक करतील हे निश्चित आहे.